प्रभाग क्रमांक 26 मधील समर्थ सोसायटीच्या सोरेगाव येथे ड्रेनेज कामाचे उद्घाटन. माजी नगरसेविका राजश्री चव्हाण यांच्या प्रयत्नाला यश आले असून जुळे सोलापुरातील प्रभाग क्रमांक 26 मधील शेवटचा भाग असलेले समर्थ सोसायटी ही हद्दवाढ झाल्यापासून तेथे मूलभूत सुविधा झाल्या नव्हत्या. तेथील नागरिकांनी सतत माजी नगरसेविका राजश्री चव्हाण यांच्याकडे पाठपुरावा केला होता. त्या लक्षात घेऊन शासनाच्या नगरोत्थान मूलभूत सुविधा गुंठेवारी निधीसाठी शासन दरबारी व आमदार सुभाषबापू देशमुख यांच्या माध्यमातून पाठपुरावा करून जवळपास 40 लाखांचा निधी मिळवण्यात आला. याचे उद्घाटन माजी नगरसेविका राजश्री चव्हाण यांनी केले. यावेळी अध्यक्ष विनोद बागल, रवींद्र पाटील, संचालक पंढरीनाथ येळे, सुनील मेंगाणे, बापूसाहेब गोरे, प्रकाश नरहिरे, मच्छिंद्र डोके, प्रतापेश्वर जाधव, विजय पावले, झुंजम खुने, डोळसे, हांडे, धोंडे, हजारे, अनिल गावडे, कटकधोंड, राठोड, मुद्दे, शेवंते, दूधभाते, गावडे, कुलकर्णी यांच्यासह अन्य उपस्थित होते.
कामं या ठिकाणी होत आहेत. त्याच्याबद्दल अनेक आमच्या काय अडचणी आहेत किंवा स्ट्रीट लाईटला बरेच पोलला लाईट नाही सध्या, अंधाराचं साम्राज्य आहे आणि ही सर्व पोलीस कॉलनी आहे, पोलिसांसाठीच सोयी झाल्या पाहिजेत एवढीच आपल्या बापूंना बी सांगावं आणि आपणही करावं. आम्ही सदैव तुमच्या पाठीशी राहील. फक्त एवढं सोसायटीचं जे काय अडचणी आहे तेवढं सोडवावे, एवढीच विनंती या ठिकाणी मी करतो.
समर्थनगरमधल्या सोसायटीच्या वासियांकडून खूप खूप धन्यवाद करते. आज मी इथं म्हणजे वारंवार येत होते. या प्रभागातल्या समस्या जवळजवळ आपला प्रभाग हा खूप मोठा आहे आणि शेवटचा प्रभाग असल्यामुळे खूप 254 नगर आहे. त्या नगरातील जवळजवळ मी आता 5 वर्षे निवडून आल्यापासून सातत्याने काम करतच आहे. जवळजवळ 254 नगरापैकी 170 नगरची कामं मी एकटीच केलेली आहे आणि ती भाजपच्या सरकारकडून करून घेतलेली आहे. एक महिला असून मी एवढं धडाडीने काम करत आहे. कुठं जिथं ज्या ठिकाणी 35-40 वर्ष झालेले आहे अशा ठिकाणी सुद्धा मी काम करून दिलेलंच आहे. आणि हे काय मी सांगणार नाही, पूर्ण आपल्या प्रभागातील नागरिकच सांगतील ते. आणि आज मला एवढा आनंद होतो की आपल्या या दक्षिण याच्यातले लाडके आमदार आमचे श्री सुभाष बापू देशमुख यांना आम्ही सतत पाठपुरावा करतच आहोत आणि त्यांच्या मागे लागून हे आपले नगरातील जे अडचणी आहेत त्यांच्या माध्यमातून आपले लाडके उपमुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस साहेब तसेच एकनाथजी शिंदे साहेब आणि आता नूतन झालेले अजितदादा पवार साहेब यांच्यासुद्धा खूप खूप आभारी आहे की मी जेव्हाही आपल्या प्रभागातील समस्या त्यांच्यापुढे मांडते त्यांनी कधी नकार केलेला नाही. निधी कुठल्याही कुठल्या प्रकाराने निधी पोचवत आहेत. आता हे नगरोत्थानमधून अजून म्हणलं तर आपल्या गुंठेवारीमधून असं सर्व मिळून 40 लाखाचा निधी खेचून आणलेला आहे. आणि याच्यापुढे अजून उर्वरित काय असतील ते कामं मी करून द्यायची सर्वांसमोर मी ग्वाही देते आणि याच्यापुढे असंच काम करत राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र.
समर्थ सोसायटी SRP camp हा जवळपास शेवटचा भाग आहे. तिथं मूलभूत सुविधा जवळपास 20-30 वर्षापासून प्रलंबित होत्या. इथले नागरिक विशेष करून आमचे मुद्दे साहेब, पावले साहेब, आता नवीन संचालकचे जे आहेत, हे सतत पाठपुरावा आमच्या करायचे. मग त्यासाठी आम्ही सतत पाठपुरावा करत होतो, त्याला आज यश आलेलं आहे. आणि विशेष म्हणजे नगरस्थान, परत मूलभूत सुविधा, गुंठेवारी, खासदार फंडातून जवळपास 40 लाखाचा निधी उपलब्ध झालेला आहे व प्रत्यक्ष कामाला सुरुवात झालेली आहे. गुंठ्या म्हणजे ड्रेनेजचं काम झाल्या झाल्या परत रोडसाठी पण जवळपास 70 लाखाचा निधी मंजूर झालेला आहे. आपल्या लाडके आमदार यांच्या माध्यमातून शासन दरबारी पाठपुरावा करून निधीसुद्धा मंजूर झालेला आहे. ड्रेनेजचं काम झाल्यानंतर ते लवकरच चालू करण्यात येईल. राहिला विषय पाण्याचा, पाण्याचा विषय जो आहे सुवर्ण योजनेअंतर्गत तो पण मंजूर झालेला आहे. असं आपले महापालिकेतील कारंजे साहेब, विशेष करून पेंटर साहेब यांनी ह्या कामासाठी मोलाचं त्यांचं मार्गदर्शन लाभलेलं आहे आणि सहकार्य झालेलं आहे. तर भविष्यात ह्या नगरात कुठल्याही अडचण समस्या राहणार नाही इथून पुढे, ही ग्वाही देतो आणि माझे छोटे काही दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.